आज आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना प्रवक्ता ज्योती वाघमारे ताई आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. ज्योतिताई, आपण बघू शकतो संजय राऊतांनी आज विधान केलं आहे, जे उपराष्ट्रपती झालेत त्यांच्याबद्दल त्यांनी शुभेच्छा पण दिल्या आहेत आणि ते बोललेत की सत्तेचा गैरवापर करून ते त्यांना निवडून दिले असं ते बोलले.
खरं तर हा खूप मोठा जोक आहे. संजय राऊत यांच्यासारख्या कधीही जनतेतून निवडून न आलेल्या माणसानं निवडणुकीच्या संदर्भात असलं विधान करणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. मला भांडूपच्या सोंगाड्या संजय राऊतांना एकच प्रश्न विचारायचा आहे की कसं काय राऊत, बरं आहे का? आणि का तुमचे खासदार फुटले म्हणून ऐकलं ते खरं आहे का? कारण नियोजित मतांपेक्षा सुद्धा चौदा मतं ही एन डी एच्या उमेदवारांना जास्त मिळाली. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी देशाचे उपराष्ट्रपती म्हणून विराजमान झाले आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा होता. म्हणजे माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांना दिलेली प्र उमेदवार प्रतिनिधी आणि प्रक्रिया प्रमुख ही जबाबदारी अत्यंत निष्ठेने आणि अभ्यासपूर्वक पद्धतीने पार पाडली. त्यामुळं लोकशाहीचा जो काल विजय झाला त्याला शिंदेशाही साज होता असं म्हणलं तर त्यामध्ये काहीच वावगं ठरणार नाही. परंतु नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी उठून आप्पा मारतात गप्पाप्रमाणे राऊतांनी बाष्कळ बडबड सुरू केली. पण आता विरोधक काय बोलणार सांगा ना, कारण नेहमी ते ई व्ही एम वरती ताई दोष देत होते, पण आता ही निवडणूक बॅलेट पेपरवरती झाली आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक होऊन सुद्धा चौदा मतं ही जास्त मिळाली. त्यामुळे आता ई व्ही एम वरती त्यांना खापर फोडता येणार नाही, कुठल्या वोटर लिस्टवरती ते बोलू शकत नाहीत आणि हा पराभव पचवायला जड जातोय. राऊत खरं तर म्हणतायत की एस आय टी वगैरे स्थापन करा म्हणून आधीच्या उपराष्ट्रपतींसाठी, पण राऊत मी तर म्हणते की तुम्ही तुमच्या पक्षामध्ये एन आय टी स्थापन करा ना, निष्ठावंत इन्व्हेस्टिगेशन टीम, की आता तुमच्याकडे कोण निष्ठावंत उरले? थोड्या दिवसांनी ना उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे आणि संजय राऊत एवढीच माणसं फक्त तुमच्या पक्षात राहणार आहेत. कारण माझं कुटुंब माझी जबाबदारी करत बसलं ना तर फक्त कुटुंबापुरताच पक्ष उरेल. त्यामुळं राऊतांची अवस्था ही अशी झालेली आहे की आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तुमचे खासदार फुटले हे तुम्ही मान्य करायला तयार नाहीये आणि तुम्ही दुसऱ्यांना दररोज शहाणपण शिकवत बसता. त्यामुळे खरं तर राऊतांचे आभार मानले पाहिजेत, कारण त्यांच्या हे अशा बेताल बडबडीला कंटाळूनच उबाठाचे जे खासदार आहेत ना त्यांनी एन डी एच्या उमेदवारांना मतदान केलेलं आहे. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी जे ट्विट केलंय ना that sometimes conscience is more important than the whip आणि त्यांनी इंडिया अलायन्समधल्या खासदारांचे सुद्धा आभार मानलेत, ज्यांनी पक्षाच्या व्हीपपेक्षा राष्ट्रहिताला महत्त्व दिलं आणि मतदान केलं. त्यामुळे नक्कीच ये सिर्फ झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. त्याचबरोबर राऊत, तुम्ही म्हणताय शानपणा करू नका, ह्यांना मेंदू नाही आहे वगैरे वगैरे. अहो राऊत, आम्हाला मेंदू आहे का नाही हे शोधण्यापेक्षा आधी तुमच्या मेंदूला जो मूळव्याध झालाय ना त्याच्यावरती तुम्ही इलाज करा. तुम्ही उंटावरचे शहाणे आहात, उंटावर बसून तुम्ही शेळ्या हाकता आणि त्यामुळे फक्त माईक पुढे येऊन बडबड करता आणि तुमचे सगळे आमदार, खासदार, कार्यकर्ते, नगरसेवक सगळे तुम्हाला सोडून गेलेले आहेत. त्यामुळे अशीच जर शानपट्टी करत बसलात ना तर जनता एक दिवस पानपट्टीवर जाऊन बसायची वेळ तुमच्यावरती आणेल. त्यामुळे आता तरी लगाम घाला, अन्यथा तुमचा पक्ष हा नेस्तनाबूत व्हायला अजिबात वेळ लागणार नाही.
अलीकडे आपण बघतो त्यांनी रा- क- शुभेच्छा पण दिल्या उपराष्ट्रपतींना आणि ते बोलले की आता आमच्या गटाचे तर निवडून येले आले नाही, त्यात आम्ही तर काय, त्यात आमची चुकी नाही असं त्यांनी म्हटलंय.
आता खरं सांगा, मग त्यांची चुकी नसेल तर दुसऱ्याची कोणाची चूक असणार आहे त्याच्यामध्ये? आपल्या पक्षाचे खासदार हे आपल्यासोबत राहिले पाहिजेत, आपल्या पक्षाचे आमदार हे आपल्यासोबत राहिले पाहिजेत, ही जबाबदारी त्यांच्याच तर पक्ष नेतृत्वाची असते. पण कदाचित त्यांचं पक्ष नेतृत्व एफ बी लाईव्ह करण्यामध्ये बिझी असतं, त्यांचे युवा नेते इन्स्टा लाईव्ह करण्यामध्ये बिझी असतात किंवा मुंबईच्या नाईट लाईफमध्ये बिझी असतात, आणि राऊतांना तर माईक समोर आला की बोलत बसायचं, ह्याच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. मग त्यामुळे कार्यकर्त्यांचं ऐकून कोण घेणार, आमदार खासदारांच्या प्रश्नांना कोण न्याय देणार? त्याच्यामुळेच ही सगळी लोकं त्यांना जाम कंटाळलेली आहेत. परवा आमचे कृपालजी तुमाने जेव्हा बोलले तेव्हा राऊतांनी त्यांची खिल्ली उडवली आणि म्हणाले तुमचं नशीब फुटलंय. अहो राऊत, पण तुमचा पक्ष पण फुटलाय आणि तुमच्या पक्षाची वाढ पण खुंटली आहे, ते बघून घ्या ना. त्यामुळं सोशल मीडियावरती असं बोललं जातंय की जी मतं फुटली त्यामध्ये महाराष्ट्रातलेच खासदार होते आणि त्यात उद्धव ठाकरे गटाचे आणि शरद पवार गटाचे खासदार होते हे बोललं जातंय. सोशल मीडियावरती अशी चर्चा आहे, आम्ही म्हणत नाही. आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब कालच म्हणाले की समजने वाले को इशारा काफी है. त्यामुळे शहाण्याला शब्दाचा मार म्हणतात, त्याच्यामध्ये ते कळून जातील. पण सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की उद्धव ठाकरे गटाचे सहा खासदार फुटले. मग हा जो सिक्सर एन डी एनं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत बोललाय त्याच्याबद्दल राऊत काय बोलणार? तर रोज बडबड करणाऱ्या राऊतांची बोलती खरं तर आता बंद झालेली आहे. त्यांची प्रचंड चिडचिड होत होती आज, त्यांचे दात हे जनतेने घशात घातलेले आहेत.
तर ज्योती मा- वाघमारे यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामॅन चतुर्वेदीसह मी साक्षी यादव.